गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 4 वाजलेत, 4:30 झालेत. आणि इतकं वातावरण इतकं जर गरम झालंय ना, आज मी कूलर लावलं नाही, पाणी भरलंय आता. एवढी हीट जाणवायली बापरे खूपच. कपडे आणले. हे ड्रेस आहे माझा मैत्रिणी, पण मी त्याचा गाऊन केलाय. ड्रेस टाईपच आहे ही, अनारकली पॅटर्न आहे. मी केलाय त्याचा गाऊन घरात घालायला. हे ड्रेस तुम्हाला दाखवलाय मी, कसा झालाय कपडा ह्याचा बघा, किती फाटलाय. कॉटन आहे, पण त्या दिवसात छान वाटते असे कॉटन. मला हे कलर खूप आवडतो ड्रेस ह्याचा, गाऊनचा. आज आहे मैत्रिणींनो, आज किती तारीख आहे की बाई, आज मला वाटते किती वाजले, 29 तारीख आहे आज. आणि मला करायचं आहे मैत्रिणींनो फेशियल, कारण माझी स्किन एवढी डेड स्किन झाली ना. आणि हेअर स्पा पण करणार आहे मी घरच्या घरी. ॲलोवेरा जेल आहे माझ्याकडं. थोडं तेल कोमट करायचं मैत्रिणींनो, त्याच्यामध्ये थोडं ॲलोवेरा जेल टाकायचं आणि ते लावायचं मुळासकट आंघोळीच्या आधी 15 ते 20 मिनिट करायचं.
माझी स्किन ही जी आहे हे सगळं डेड झाली आहे. स्क्रबर करायचे पुन्हा. आधी क्लिन्झिंग करणार आहे मैत्रिणी मी. प्रॉडक्ट आहेत माझ्याकडं. मी बिना फोडलेले प्रॉडक्ट वापरते मैत्रिणी. प्रत्येक वेळेस दुसरा प्रॉडक्ट घ्यायचा. आता पाऊचेच आणते मी. आणि ह्याचं फेस पॅकचं तर हेच असतंय मैत्रिणी माझ्याकडं, काय म्हणते ते फेस पॅकचं काय म्हणते ते ट्यूबच आहे माझ्याकडं फेस पॅक लावायची. कुठे ठेवलं की नाही मला असं सापडलं ऐन टायमाला काही सापडत नाही मैत्रिणी. आहे सापडलं. हिमालयाचे मैत्रिणी. डेट पण चांगली गेलेली नाही आहे डेट. तुम्ही पण ह्याचं स्क्रबर आहे मैत्रिणी, हिमालयाचं cleansing walnut scrub, face scrub. ह्याच्यामध्ये वॉलनटचा आहे, पुन्हा बदामचा आहे, नटचा आहे. चंद्रकोर कुणा कुणाला आवडती चंद्रकोर? मला तर खूप आवडती. हे बघा, छोटी साईज आवडती मला ड्रेसवर घालायला, हे घालायलाच म्हणायली, लावायला मला खूप आवडतात. छोट्या टिकल्या आवडतात मला. ही खूपच छोटी पण. हे हार माझ्या बहिणीने दिलता मला. मला आत्ता माझ्या बहिणीनं पर्स आणली मैत्रिणी, मी तुम्हाला दाखवी. तिला खूप नाद आहे. माझ्या बहिणीने दिलता मला हे हार. इतका सुंदर दिसते ना. माझ्याकडे अशीच साडी आहे गोल्डन ब्रासलेट आहे माझं छोटंसं गोल्डनमध्ये साडी आहे अशी, त्याच्यावर मी घालते. घातला होता एकदा, फोटो काढला की त्याच्यावर. मिनी ब्रासलेट ऑनलाईन घेतलेलं आहे मी ह्याच्यावर, मिशोवरून. पण हे गळूगळू पडायला म्हणून मी टाकलं होतं काढून. चला मैत्रिणींना, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काय दिसेना. बाय सर्वांना.